सोलापूर जिल्ह्यातील सीना नदीला प्रचंड असा महापूर आला आणि या महापुरामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. नदीकाठची जी गावं आहेत त्यांना देखील मोठा फटका बसला. जी नदीकाठच्या वाड्या, वस्त्या, शेती पिके तीसुद्धा पूर्ण नामशेष झाली. आपल्यासोबत मोहोळ तालुक्यातील लांबोटी येथील काही महिला आहेत ज्यांनी हा महापूर बघितला. या गावाला महापुराने वेढा देखील टाकला होता. मावशी, कधी महापूर आला होता आणि मग कसं बाहेर पडले होते?
आम्ही पाणी आल्यावर गुडघ्या इतकं म्हणजे असं आमच्या कमरेला ते पाणी लागलं, मग त्या पाण्यातनं आम्ही बाहेर निघालो आणि परतच्याला आम्ही शेळ्या निक्या घेतला आणि हाया सांगाशा पांघरून असं गेलो. आम्ही कशाचा विचार केला नाही, काय वाटोळं व्हायचं ते होऊ दे, देवी महाराजनीवर सोपवलं आणि गाव सोडलं आम्ही, असं केलं.
मावशी, कधीही पाणी आलं होतं?
कधीच नाही, 5 वर्षापूर्वी आलतं, फक्त ह्या काही इथनं खालीच होतं, लांब होतं, देवळाच्या मागं असं पूर्ण येडा टाकला होता, आमच्या दारात आलता हापशापर्यंत, पण इकडं आलं नव्हतं.
लांब होतं.
ह्या बारीनं पूर्ण सगळ्या गावाला येडा टाकला. आम्हाला जायचा इलाज नाही.
जायला वाटत नव्हती.
आमच्या गावातली लय कालवा करायला आम्ही घराच्या बाहेर पडलो. पोरं आमचीच वरडायला लागली, चला बाहेर चला बाहेर म्हणल्यावर सगळं जाग्याला ठेवलं आणि शेळ्या बाहेर काढून गेलो.
मावशी, किती वाजता रात्री पाणी आलेलं?
रात्री फक्त बघा 4 वाजल्यापासून पाण्याची वाढ. आम्ही त्या दिवशी तर सोमवारी संध्याकाळी झोपलाच ना हो, मंगळवारी पाणी पूर्ण आलतं गावात. मग मंगळवारी 5 वाजता आम्ही घराच्या बाहेर निघालो. म्हणजे यायचा अंदाजा नव्हता. ज्या वेळेला पाणी ही सडक ओलांडली त्यावेळेला आम्ही घराच्या बाहेर निघालो.
काय काय नुकसान झालं तरी?
लुस्कान की रानातलं काय बरेचसे काय काय गेले केले, मग गावात पाणी शिरलं, काय गेलं आम्ही काय ते धान्य जरा
घरातलं धान्य पाक भिजलं,
हम्म.
भिजलं केलं, असं झालेलं आहे. भिताडं जरा चिरलं.
चटणी मीठ सगळे तडा गेले, घराशीला तडं गेलं सगळं.
हम्म. हम्म.
घरातली कपडे बिपडे भिजली केली ती 2 दिवस वाळवायचं तर पाऊसच लागला सारखा.
भिजल्या वस्तू सगळं. हां.
मग ती जनावराला चारा नाही, तिकडं काहीच नाही, जनावराचं बघायचं का काय बघा.
आय इकडे ये.
जनावरं कशी नेला हो तुम्ही?
वाहनात नेहलाव गडबडीनं, वाहन बोलवलं त्याच्यात नेले. लोकांनी सहकार्य कोणी करायची ती लोकांनी येऊन केली आम्हाला,
हां, केली ग.
तर
तेवढं
गावातल्यांनी
घरातलं काय काय नुकसान झालं तरी?
बाहेर काढाय. घरातले काय माल भिजला, चटणी मीठ पिठं सगळी भिजली, कपडे भिजली, हाय असं जाऊन लोकाच्यात राहिलो आम्ही.
मावशी, काय सांगाल, तुम्ही पूर बघितला तर कधी या पुरातून बाहेर गेला? रात्रीच्या कधी आला होता पूर?
रात्री सोमवारी आलेलं होतं पाणी. मग आम्ही मंगळवारी तिथं सोमवारी रासार झोपला ना.
जागच राहिलो आम्ही असं पूर आला म्हणून.
मग मंगळवारच्याला आम्ही पाणी सगळी कुंड ही झाल्यावर निघालो बाहेर.
लोकांनी निघा निघा म्हणल्यावर आम्ही निघालो सगळ्यांनी.
हां, म्हणल्यावर पोरं आल्यावर निघालो.
मग आम्हाला म्हणली आता लय पाणी येतंय, लय सोडलंय म्हणल्यावर बातम्या सांगा लागल्यावर आम्ही आपलं बाहेर पडाचा ही केला.
हां, काय विचार करू नका बाकीचं. हं.
जनावरं ही तेवढं घरातली काय वस्तू नेली नाही, अंगाच्या पांघरुणा लोकाच्या जाऊन राहिलो.
मावशी, आता शासनाकडून तांदूळ गहू वाटप सुरू आहे, शासनाची काय मदत?
नाही अजून आम्हाला अजूनपर्यंत काय पोचलं नाही, शासनाचं काय नाही. मोठमोठ्या लोकांनी तेवढं अन्न पाणी दिलंय ते दुसरं अजून आम्हापर्यंत काही सुद्धा आलं नाही.
दिले आम्हाला. हां.
जर पाहिलं तर या पुरामध्ये प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. हे लांबोटीचे रहिवासी आहेत. जे जुनं गाव आहे ते पाण्यात होतं आणि पूर्णपणे याला पाण्याने वेढा टाकला होता. त्यामुळे या महिला किंवा या येथील जी घरं आहेत त्यांचं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. शासनाची मदत देखील यांच्यापर्यंत पोहोचली नसल्याचं या महिलांचं म्हणणं आहे. BCC न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.